जैन धर्मियांचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मकल्याण महोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. गांधीनाथा रंगजी जैन जनमंगल प्रतिष्ठान बाळीवेस येथे सकल जैन जनमंगल प्रतिष्ठान बाळीवेस जैन समाज सोलापूर यांच्या वतीने हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी बांधवांनी एकवीस लाख वेळा नमोकार मंत्राचे उच्चारण करून समस्त मानव कल्याणासाठी प्रार्थना केली. सकल जैन समाज सोलापूर यांच्या वतीने सामूहिक संगीतमय नवकार मंत्रपठण बुधवारी सकाळी आठ ते नऊ छत्तीसच्या दरम्यान गांधीनाथ रंगजी प्रतिष्ठान येथे संपन्न झाले. यावेळेस जितो या इंटरनॅशनल संस्थेच्या वतीने जगातील आठशे करोड मनुष्य आणि प्राणी यांच्या कल्याणासाठी विश्व नवकार मंत्र दिन साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले होते. सोलापुरातील चारही पंथातील दोन हजार जैन बांधव पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून एकत्र आले. यावेळेस विश्व कल्याणाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी एकवीस लाख वेळा नमोकार मंत्राचे उच्चारण केले. कार्यक्रमाची सुरुवात करून भगवान महावीर यांच्या फोटोचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी जैन समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो आर्याणम सब बोलो, नमो उवज्झायाणम बोलो, नमो लोहे सो साहुणम की मिलके आज धून मचावो. नमो लोहे सो साहुणम की मिलके आज धून मचावो. नमो अरिहंताणम बोलो, नमो श्री सीतानम सब बोलो, नमो अरिहंताणम बोलो, नमो श्री सीतानम बोलो, नमो आर्याणम सब बोलो, नमो उवज्झायाणम बोलो, नमो आर्याणम. नमो अरिहंतानम बोलो, नमो श्री सीतानम बोलो, नमो अरिहंतानम बोलो, नमो श्री सीता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.